बिग ब्रेकिंग न्यूज, गोल्ड धारकांसाठी सोने चांदी बाजारभाव आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सर्वांना विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर सोन्याच्या बाजारभाव जे आकाशा एवढी भरारी या ठिकाणी सोन्याने घेतलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर परवा सोन्याचे जे बाजारभाव होते ते एका ग्रामला चौदा हजार तीनशे बासष्ट रुपये होते. काल जर बघितले तर ते चौदा हजार चारशे रुपयापर्यंत पोहोचलेले होते. यानंतर जर बघितलं तर दहा ग्राम म्हणजे एका तोळ्यासाठी जर बघितलं तर परवा एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे वीस रुपये बाजारभाव होता. आज एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये बाजारभाव आहे. आता भरपूर जण म्हणतात की आमच्या इतके एवढ एवढा भाव आहे, तेवढा भाव आहे. तर काही ठिकाणी आज जिल्ह्यावाईज किंवा त्या वाईज जर बघितलं तर जे बाजारभावात नक्कीच थोडे थोडे बदल या ठिकाणी असतात. त्यामुळे सध्या जर बघितलं तर ज्या एका तोळ्यासाठी जवळपास एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये या ठिकाणी चोवीस कॅरेटसाठी मोजावे लागणार आहे. यामध्ये जर बघितलं तर जी एस टी ॲड केलेलं आहे, त्यामुळे जे ही रक्कम इतकी दिसत आहे. मोठ्या प्रमाणात बाजारभावात जे बदल सध्या या ठिकाणी होताना दिसत आहे. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.